ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तपदाची माळ अखेर मंगेश चितळे यांच्या गळ्यात पडली आहे. गणेश देशमुख यांची बदली झाल्यानंतर अनेकांनी या पदासाठी फिल्डिंग लावली होती, मात्र निर्णय होत नव्हता. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रसाळ यांनी काही महिने पनवेल महानगरपालिकेचा कार्यभार चालवला. आता मंगेश चितळे यांची पनवेलच्या आयुक्तपदीचे आदेश शासनाकडून काढण्यात आल्याने संपूर्ण चर्चांना पूर्णविराम मिळाला. मंगेश चितळे हे सध्या कल्याण डोंबिवली येथे अतिरिक्त आयुक्त म्हणून कार्यरत होते. त्यांनी याआधी पुणे, बारामतीसारख्या ठिकाणी देखील काम केले आहे. पनवेल महानगरपालिका निर्माण करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मंगेश चितळे हे पनवेल नगर परिषद असताना मुख्याधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यानंतर महापालिका निर्माण झाली. पनवेल पालिका निर्माण होताना शासनाला जो डाटा आवश्यक होता तो जमा करून देण्याचे महत्त्वाचे कार्य चितळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. त्यामुळे पनवेलच्या समस्या, इतिहास, भूगोल देखील त्यांना चांगलाच माहिती आहे. मितभाषी आणि प्रशासनावर पकड असलेले आयुक्त पनवेलला मिळाल्याने पनवेलकरांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.